कुकर आपला गरम झालाय, त्याच्यात आपण तेल टाकूया अंदाजे, आपला अंदाज असेल.
आता घाटलून घेतलेली आहे आपण नेहमीप्रमाणे.
आणि थोडासा तेल सुटासपर्यंत.
इकडे बघा मुंडी, इकडे बघा भेजा आता टाकणार आहोत. हो हो हो.
आणि याला काय तिलका काय बोलतात मला नाही तितका माहिती.
इकडे बघा मस्त की ग्रेव्ही मध्ये जशी आपण मुंडीला केलेली तशी आपण ग्रेव्ही मध्ये एक. Hey guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचा AVISHKAR BHOIR या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खूप दिवसात ना ब्लॉग स्टार्ट करतो, कारण की काही कारणामुळे मी पुन्हा एकदा ब्लॉगिंग हे केली, बंद केली. तर तुमचा प्रतिसाद खूप चांगला आणि खूप मला मेसेज बिसेज करत होते, ब्लॉग दादा ब्लॉग का नाहीत. तर आता पुन्हा एकदा आपण कंटिन्यू करणार ब्लॉगिंग आणि नक्कीच तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या व्हिडिओ मी बनवत जाईन आणि तुमच्या इथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आता कॉमेडी व्हिडिओ पण चालू करू आपण. आणि तसाच आज आपण रेसिपी ब्लॉग घेऊन येणार आहोत. आणि रेसिपी बोललो तर तुम्हाला तर माहिती आहे, आपण चांगल्या चांगल्या रेसिपी आपण आगरी कोली पद्धतीने आपण बनवत असतो. तसाच आज आणि शेफ तर तुम्हाला माहिती असेल श्वेता आहे. आणि आज आपण बनवणार आहोत तो म्हणजे मुंडी. मुंडी आगरी कोली पद्धतीने मुंडी बनवणार आहोत. आणि ती कशा पद्धतीने बनवणार आहोत, कुठले सिक्रेट मसाले किंवा कशा रीतीने ही मुंडीची रेसिपी होणार आहे ते आपण आज किचनमध्ये जाऊन श्वेतालाच विचारूया. तर चला वेळ न वाया घालवता आपण भेटूया आता किचनमध्ये, भेटूया पुढे. तर गाईज आलेलो आहोत आता आपण पुन्हा एकदा खूप दिवसात ना किचनमध्ये. शेफ श्वेता भोईर आहेत. श्वेता भोईर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगणार, खूप दिवसात ना आपण आज रेसिपी ब्लॉग बनवतो.
हो, आपण किती दिवस ब्लॉगच नाही काढले, कारण की आपला थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आपण नाही काढले.
आणि आता नक्कीच आपण प्रतिसाद आपल्याला खूप मिळालेला आहे, त्यासाठी आपण नक्कीच आता कंटिन्यू करणार आहोत ब्लॉग.
हो,
तर आज आपण काय बनवणार आहोत, तर त्यांना मी सांगितलं मुंडी बनवणार, पण कशी बनवणार आहोत
आता आपण नलिनी काकूंच्या पद्धतीने बनवूया आगरी कोली. त्या कशा हॉटेलमध्ये बनवतात तशाच आपण बनवूया.
म्हणजे नलिनी काकूंच्या पद्धतीने. हा हो माय गॉड, म्हणजे मी तर खाण्यासाठी खूप एक्साइटेड आहे. तर आपली सामग्री काय काय आहे?
या इकडे आज हा आपला स्पेशल मेनू मुंडी.
मुंडी.
हा, आणि हे वाटण सगळे आपले, आला लसणाची पेस्ट, हा आपण खोबरा कांदा भाजून आला लसूण कोथिंबीर टाकून एक वाटण केलेलं आहे. आणि कांदा कोथिंबीर, हे खडा मसाला, हळद, धना पावडर, यो मटन मसाला, लाल तिखट आणि मीठ आणि हा आपला तेल.
आणि इकडे बघा भेजा, म्हणजे तो वेगळा करणार आणि मुंडी वेगळा.
तो आपण वेगळ्या पद्धतीने करू. मुंडी वेगळी.
तर गाईज काय वाटतंय तुम्हाला कसं? माझ्या तर तोंडाला आत्ताशीच पाणी सुटलाय. तर चला बघूया आता रेसिपी तो बघूया. तर चला कंटिन्यू करूया आता रेसिपी आपण.
हो, कुकर आपला गरम झालाय, त्याच्यात आपण तेल टाकूया अंदाजे, आपला अंदाज असतो. पण कसं मुंडीला वगैरे तरी आले की चांगलं होतं, त्यामुळे आपण जास्तच तेल टाकू. आता आपला तेल गरम झालाय, आपण खडा मसाला त्याच्यात टाकू आणि बाकी कांदा, आला लसणाची पेस्ट वगैरे त्याच्यात टाकू. तुम्हाला ते दाखवतो. आपला कांदा, आला लसूण पेस्ट आता मारून झाली, त्याच्यात आता आपण मसाले टाकूया.
इकडे बघू शकता मस्तपैकी आपला कांदा ही झालेला आहे. तर आता आपण मसाले काढणार आहोत.
हा, मसाले टाकू. हे आता हळद.
हळद म्हणजे 1 चमचा 1.5 चमचा म्हणजे कशी हळदीचं प्रमाण?
हळदीचं प्रमाण कमीच असतं, प्रत्येकाच्या टाकण्यावर असते ना.
आणि मसाले कसे आपण टाकणार आहोत?
मसाले तर आपल्या अंदाजेप्रमाणे, आपल्याला तिखट जास्त लागतंय तर जास्त टाकायचा, कमी तिखट लागायचं कमी टाकायचा.
अरे पण पहिली गोष्ट, नलिनी काकूंचा मसाला सिक्रेट मसाला आहे, तर आपला तुझ्या हाताचा मसाला कसा आहे?
आपण आपला सिक्रेट आपल्या घरातच बनवलेला आहे तो. आणि आता बघू टाकून, तुम्ही चव घेऊन बघा.
आता किती चमच आपण मसाले टाकणार आहोत?
त्याच्यात 2 टाकू, कारण का आपला थोडासा तिखट आहे ना, म्हणून आपण.
तर चला टाकूया.
आता ही धनापूड,
धनापूड अर्धा चमच. हा काय?
हा मटन मसाला आहे.
मटन मसाला अर्धा चमच.
मीठ टाकू चवीप्रमाणे.
मीठ चवीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मसाला.
आणि आपला आता लाल तिखट
मसाला फक्त आपण 1 चम्मच घेतलेला आहे,
2 चम्मच टाकू.
2 चम्मच.
हा, तर क्वांटिटी जास्त आहे ना.
नाही तर गाईज भरव तिखट बनव तिखट, आणि मला तिखट जास्त आवडत नाही.
हे बघा,
तर बघा मस्त की आता तिला घाटलून घेतलेली आहे आपण नेहमीप्रमाणे.
थोडासा तेल सुटसपर्यंत तसं शिजवून घ्यायचं.
तर चला आता, आणि किती मिनिटं तरी आपण हा हे करणार आहोत?
2च मिनिटं फक्त, म्हणजे तेल.
आणि त्याच्यानंतर मुंडी कधी टाकणार आहोत?
आता एक लगेच मुंडी टाकू आणि नंतर मुंडी शिजली की वाटण टाकू.
ठीक आहे, तर चला गाईज, मी पण एक्सायटेड आहे खूप. आणि नक्कीच श्वेता नेहमीच रेसिपी चांगली बनवत असते. आणि कारण की खूप साऱ्या रेसिपी झाल्या आणि मला तुम्ही विचारत पण असतात कधीतरी घरी बोलवत जा जेवायला, तर नक्कीच कधीतरी आपण ट्रीट देऊ मित्रांना, मित्रांना तर खासच म्हणजे जे मला सपोर्ट करतात फुल. तर चला बघूया आता आज मुंडीची पहिल्यांदा बनवते मुंडी. आम्ही मागच्या ब्लॉग मध्ये ब्लॉग बघितले असतील तर मुंडी बनवलीच नव्हती आम्ही. तर आज मुंडी कशी होते आणि नलिनी काकूंसारखी होते का नाही ते बनवल्यानंतरच समजेल. तर चला, ती तर खूप टेन्शन मध्ये आल्या आता बरं की एवढे बोलतात ब्लॉग मध्ये तर नक्की बनते का नाही, पण तिला कॉन्फिडन्स तेवढा पण फुल आहे. तर चला बघूया आता पुढे कशी कशी रेसिपी बनते ती.
मसाल्याला आता आपलं तेल सुटलंय, आता त्याच्यात आपण मुंडी टाकू.
इकडे बघा मुंडी, हा हा हा.
आणि ही यांची फेवरेट आहे, माझी नाही, तरी पण मी यांना बनवून देते.
श्वेताला तर गाईज श्वेताला मुंडी वगैरे काय आवडत नाही, पण तिच्यासाठी आम्ही म्हणजे तिच्यासाठी मटन वेगळं करणार आहोत. पण मटन काय आपण मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवलं होतं मटन रेसिपी, त्यामुळे आता आपण मटन रेसिपी दाखवणार नाही, फक्त आणि फक्त मुंडी, मुंडी स्पेशल ब्लॉग ना.
हो.
आणि आपल्याला भेजा पण, तर गाईज भेजा पण तुम्हाला म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला लागेल, शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी तो भेजाची रेसिपी दाखवणार आहे, कसा होते तो, लसणावर आम्ही करणार आहोत, ते कशी करते ते शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा नक्कीच. तर आता बघूया मुंडीला बघा कशी एकदम मसाल्यामध्ये मिक्स केलेली.
हो. आणि आता थोडासा याच्यात पाणी टाकू आणि शिट्या घेऊ.
शिट्ट्या तरी किती श्वेता होणार आहेत आपल्या?
आता आधी आपण 5 घेऊ, कारण का शिजते कशी आहे कशी नाही त्याच्यावर आहे. मग आधी 5 घेऊ, मग बघू शिजली तर लगेच वाटण टाकू त्याच्यात. बघा कलर बघा लाल लाल.
कलर बघा, हे तुझे मसाल्यांचा कलर आहे आणि तुझा कलर नाही,
माझा नाही मसाले.
पण मसाले सारखाच तिखट आहे हो. काय बोलताय गाईज, बरोबर आहे ना?
थांबा आता पाणी टाकू. बंद करू.
तर गाईज इकडे बघा मुंडी मस्त पैकी आपण मसाल्यामध्ये मिक्स केले आणि त्याच्यात आपण एक ग्लास आता पाणी टाकणार आहोत, जेणेकरून म्हणजे पाणी जेणेकरून त्याला स्टीम शिजण्यासाठी.
पाणी टाकू. हा शिजण्यासाठी,
इकडे बघा मस्त पैकी घाटली करून घेतलेले.
नाही तर मग लागेल.
आणि शिट्या आपण किती घेणार आहोत?
आधी 5 घेऊ.
5 शिट्यामध्ये म्हणजे पुरेपूर म्हणजे परफेक्ट शिजते काय?
नाही म्हणजे ते मुंडीवर असतं ना, एखादा मटण पण कसं 4 शिट्यात शिजतं, 6 शिट्यात शिजतं, असं असतं प्रत्येक याच्यावर आहे ना. म्हणून बघू आपण.
आणि इकडे बघा भेजा, हे सगळं एक साईडला आपण काढून ठेवलेलं आहे आणि मटन एक या साईडला आहे. तो मटन आपण मला वाटतं आपण मटण नंतर करूया, पहिला भेजा आपण शॉर्ट व्हिडिओ काढूया आणि त्याच्यानंतर मटणाची पण आपण शॉर्ट व्हिडिओ टाकली होती. एक रेसिपी आपण शॉर्ट जाम खूप आधी टाकलेली, तर आपण एकदा आपण शॉर्ट व्हिडिओ मध्ये
आज माझ्या मी वेगळ्या पद्धतीने बनवेल मटण.
वेगळ्या पद्धतीने मटण <laughs> बघूया आता.
बघूया करून.
तर आता आपण पाणी टाकून आपण ठेवलेलं आहे. तर आता घेऊया शिट्या. तर गाईज आपला चेंज झालेला आहे प्लॅन, कारण की आपण भेजा शॉर्ट व्हिडिओ मध्ये बनवणार होतो. तर श्वेताचं असं म्हणणं आहे का शॉर्ट व्हिडिओ मध्ये रेसिपी का पूर्णपणे दिसून नाही येणार, त्यामुळे आपण एक साईडला आपल्या मुंडी पण शिजते, त्यामुळे आपण भेजा पण एक साईडला करणार आहोत रेसिपीमध्ये. तर चला बघूया आता श्वेताची रेसिपी भेजा कसा होते. तर चला तिलाच विचारूया आता. तर नक्कीच श्वेता, आता आपण भेजा करणार आहोत, तर कसा काय आपल्या ती सामग्री काय काय होणार आहे?
आता ती आपण कडे या केली.
कढई आपण गरम करत ठेवलेली आहे.
हा, त्याच्यात एक खडा मसाला टाकूया आपला आणि आलं लसणाची पेस्ट, थोडासा वाटण, हळद, इतकाच त्याच्यात मीठ, हळदीवरचा.
हा, एवढंच म्हणजे हल्दीवरचा. ओ, हल्दीवरचा खाण्यासाठी तर मला आता खूप आवडते. मला जास्त करून काही मुंडीच्या जास्त आहे ना भेजा आवडते, आणि तेव्हा हल्दीवरचा जाम म्हणजे जाम.
म्हणून तुम्ही
तर चला बघूया आता जी रेसिपी. तर कढई तापली आहे,
हा, आता आपण तेल टाकू
हे इकडे बघा,
एकदम थोडासा.
तेलाचं पण प्रमाण एकदम लिमिटेड पाहिजे असतं, जेणेकरून म्हणजे पसरत नाही काय.
नाही म्हणजे असं एकदम यात ऑइली पीस आहे, याच्यात जास्त असं मग तेल तेल होईल. त्याच्यात आपण खडा मसाला टाकू.
तडका बघा, तडका बघा. ओ हो हो, हा उडाविडाचा उडा. आणि त्याच्या याला म्हणजे भेजा व्हायला किती मिनिटं लागतात तरी आपल्याला?
नाही याला नाही, याला 5-10 मिनिटं जातील, तो लगेच शिजतो.
लगेच शिजत.
भेजा आणि त्याच्यात दुसरा एक
तुझ्याच सारखं मग तो भेजा आहे तुझा पण लगेच शिजते. <laughs>
आलं लसणाची पेस्ट.
इकडे बघा, आता आपण आला लसणाची पेस्ट घेतलेली आहे. वा, ठिंगल्या उडतात बघा. सेफली करा, जे करशील ते सेफली करा.
आणि कोणाला तिखट पाहिजे असेल तर याच्यात मिरची घेवायची, आला लसूण आणि मिरची.
मिरची म्हणजे तिखट पाहिजे मला, मला तिखट नको, कारण की माझी जीभ एकदम कोमल आहे, तर मला तिखट खायचं नाही.
हा, कारण का आपण त्याच्यात या नाही ना टाकणार मसाला.
तुला खायचं आहे?
नाही,
इकडे बघा,
आपला एकीकडे भेजा होतोय आणि आता इकडे आपली शिट्टी पण येईल.
इकडे बघा, शिट्टी, कुकरची शिट्टी आलेली आहे आपली.
आपलं वाटण झालेलं आहे मारून तेलावर. तर त्याच्यात आपण भेजा टाकूया.
इकडे बघा, भेजा आता टाकणार आहोत. हो हो हो.
आणि याला काय तिरका काय बोलतात, मला नाही तितका माहिती, तो आहे. आणि हे काहीतरी आहे.
पण खायला खायला भारी वाटते हा.
आणि तो वाफेवर ठेवायचा, त्याला काही नाही करायचं, एकदा वाफेवर ठेवला.
भेजा. आपण म्हणजे आम्ही जो जातो ना ढाब्यावरचा भेजा आणि आपल्या घरगुती भेजा, याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आज नलिनी काकूंचा हाताचा भेजा आज श्वेता बघू कशी बनवते. इकडे बघा, मस्त आहे की ग्रेव्ही मध्ये जशी आपण मुंडीला केलेली तशी आपण ग्रेव्ही मध्ये हे केलेलं. आणि इकडे आपल्या एक साईडला शिट्या पण वाजतात. ही कितवी शिट्टी असेल श्वेता?
ही आता तिसरी आहे.
तिसरी शिट्टी.
आपण 5 घेऊ आणि बघू.
इकडे बघा,
त्याला आता वाफेवर
आता आपण याला वाफेवर ठेवून,
त्याचं लगेच पाणी सुटेल.
ठीक आहे चालेल.
आता आपला भेजा बघूया किती शिजलाय काय कसं काय. हे बघा, आता पाणी सुटलाय त्याला.
इकडे बघा, मस्त पैकी त्याला उकलणी पण आलेली आहे, राईट ना?
हो, पाणी सुटला बघा, त्याला पाणी टाकायची गरज नाही.
उकलणी ना,
हा बघा तुमचा
एकदम मस्त पैकी पद्धतीत झालेला आहे कार्यक्रम, एकदम क्लास. मला वाटते नलिनी काकू तुम्हाला तुमच्या सारखा तुमच्या शिष्य, गुरु शिष्य <laughs> नलिनी काकूंच्या हॉटेल सारखाच वाटते मला. तर बघूया आता, टेस्ट केल्यावर समजेल.
आता बोलू नका, आता
हा, टेस्ट जेव्हा टेस्ट करीन दोन्ही गोष्टी तेव्हा मला समजेल की कसा लागते भेजा आणि मुंडी.
दिसत तसं नसतं ना,
आणि जग फसत. <laughs> तर बघा, आणि आपले मुंडीच्या पण 5 शिट्ट्या झालेल्या आहेत ना, तर ती आपण चेक करूया.
थोडासा हे शिजू दे. हो,
माझा म्हणणं झाली का नाही.
हा बघूया काय.
तर गाईज,
हे थोडासा शिजवत आपण ठेवूया.
म्हणजे नॉर्मली आता भेजा आपण नॉर्मली म्हणजे झालेला आहे शिजून, उकलणी पण आले, पण थोडासा आपण ठेवूया निदान.
ठेवूया.
आता मुंडी बघूया चला. तर इकडे बघा, पहिला आपली हवा काढलेली आहे कुकरची श्वेतानी आणि खोललेला हो वाफ बघा, मस्त आहे की
आता आपण बघू एकदा वाटी मारून शिजले का नाही.
मुंडी. हो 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 हो, ज्यांना कोणाला आवडते मुंडी त्यांनी नक्कीच कमेंट मध्ये सांगा कशी वाटते. हो हो,
आपण बघूया आता आपण शिजलाय का, एक काढून बघूया. आता असा नाही समजणार. आपण काढून शिजलाय का बघूया.
इकडे बघा,
तर तुम्हीच बघा, तुम्ही खाता बोला, तुम्हाला समजेल.
मस्तपैकी वाटते एकदम कडक आणि क्लास. तर शिजलेलं तर वाट वास एकदम म्हणजे प्रतिम अप्रतिम वास वाटते मसाल्याचा. तर पण माझा म्हणणं शिजलंय का एकदा आपण चेक करूया, पण गरम आहे.
गरम
तर गाईज टेस्टला दिलं, म्हणजे टेस्टला म्हणजे शिजलाय का नाही बघायला दिलाय श्वेतानी. तर आपण गरम आहे, हा बेकार भयंकर गरम आहे, पण मीठ वगैरे मस्त झालेलं आहे श्वेता, मसाला वगैरे मस्त आहे. फक्त मला वाटतं शिजायला थोडाफार तरी पाहिजे, हा थोडासा नॉर्मली शिजायला पाहिजे.
पाहिजे ना,
तर आपण मला वाटतं एका दोन शिट्टी घेऊया, जेणेकरून का आपल्याला समजेल.
बघूया नंतर मग वाटण.
हा म्हणजे टेस्ट तर ओके आहे. तर चला आपण शिजवूया पहिला. तर चला
आता आपण मगाशी 5 शिट्ट्या घेतल्या, आपण शिजली नव्हती ना, थोडीशी कडकच होती. आता परत आपण 5 घेतल्या, तर बघू कशी शिजली, काय केली, आणि मग नंतर वाटण टाकू.
इकडे बघा मस्त की मला तर आता वाटते 5 शिट्ट्यांमध्ये वा वास बघ, वास मस्त आलेला आहे. म्हणजे 100% श्वेता शिजली असेलच.
मला वाटत
एकूण तर 10 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या, हे बघा.
या गोष्टीला शिजायला टाइमच लागतो, मटण एक आपलं लवकर होतं.
आणि मग आता याच्यानंतर आपण वाटण टाकणार आहोत का आता?
हा, आता वाटण टाकू.
ठीक आहे, चला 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 वाटण टाकू आणि लगेच टेस्ट करून सांगेन मी कशी रेसिपी झाली. तर चला
घ्या तुमची मुंडी.
ओ हो हो हो, इकडे बघा मुंडी आपली, हा भेजा, लिंबू, कांदा आणि भात, राईस, कारण की मला राईस खूप आवडते. तर चला टेस्ट करू आपण या गोष्टी आणि सांगूया कशी झाली. तर चला, तर गाईज टेस्ट करूया आपण कशी झाली मुंडी. पहिला बाईट घेतो मुंडीचा. ही बघा मस्तपैकी शिजलेली पण आहे, कारण की आपण पहिल्या 5 शिट्ट्या घेतल्या, त्याच्यानंतर 5 घेतल्या, म्हणजे 10 शिट्ट्या घेतल्या आणि 10 शिट्ट्यामध्ये मस्तपैकी शिजलेली आहे. तर पहिला एक खाऊन बघूया. एक नंबर. सेम नलिनी काकू जशी बनवते तशीच. आता पहिला आपण भेजावर लिंबू पिळूया मस्त की. आणि आता भेजाचा बाईट घेतो. हा बघा, हा पण खूप छान झाला. आणि श्वेता नेहमीच चांगला बनवते. तर तुम्ही पण या जेवायला. आता मी जेवून घेतो. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आता 100 नाही 200% आता आपण कंटिन्यू यूट्यूबमध्ये तुमचा प्रतिसादामुळं कंटिन्यू व्हिडिओ बनवत जाऊ. तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. या जेवायला.